राजकीय नेते म्हटले की त्यांच्यावर कुबेर प्रसन्नच असतात. उत्पन्नात वर्षानुवर्षे कोट्यवधीची वाढ होत असते. मात्र कन्नड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे याला अपवाद ठरले आहे. जाधव यांचे उत्पन्न वाढण्याऐवजी कमी झाले आहे. यासोबतच त्यांची मालमत्ताही कमी झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या पाच वर्षात हर्षवर्धन जाधव यांच्या संपत्तीतून आठ पॉईंट पंचेचाळीस कोटींची घट झाल्याचे निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावरून समोर आले आहे. जाधव यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या दिवशी उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे भरला होता. यासोबतच जोडलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी कन्नडमधील पाच हेक्टर शेतीची किंमत दोन कोटी बावन्न लाखाची मालमत्ता दाखवली आहे. तर गेल्या पाच वर्षा अगोदर त्यांची एकूण दहा कोटी पंच्याण्णव लाखांची मालमत्ता, दोन महागड्या गाड्या आणि पस्तीस तोळे सोने त्यांनी दाखवले होते. मात्र यावेळी जाधव यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये केवळ दोन कोटी बावन्न लाखांची मालमत्ता दाखवली असून यामध्ये एकच गाडी व शून्य तोळे सोने त्यांनी दाखवले आहे, ज्यामुळे जाधव यांच्या संपत्तीतून आठ पॉईंट पंचेचाळीस कोटींची घट झाल्याचे दिसून येत आहे. इतर राजकारण्यांच्या तुलनेत जाधव यांच्यावर कुबेर प्रसन्न नसल्याचे दिसून येत आहे. तर मालमत्तेत वाढ होण्याऐवजी जाधव यांच्या लक्ष्मीमध्ये घट बघायला मिळाली आहे.